आपल्या नवीन गाडी घेतली गाडीला हार लावू श बाय के शाव हा बुधव आपल्या ही नवीन बुलेट घेतली पासून गाडीचं आक हक्क तुम्हाला गाडी मी चालवी काय हा बुधव चाल चाल पुष्पा नाम सुंके फ्लावर समजा क्या फ्लावर नाही फ्लाउटे झाला चल गाडीवर बस हा बुधवू

हॅलो आता कोणी जात ना आ? ते केशावत ना तुला पुरुष पाला तेव्हा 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 हे न रो आडू कोरो आडोशाला आडोशाला ચાર આડોશાલા બસ નહી તો બસ એલા નિતા દોકાન પટક હે મારા ગા મહે અરે પ્રભાત કાળી ટંરેલા અશી ના રે ચાલ વિ લંબ નકુ હોય ટકલ્યા હોય ટકલ્યા થાંબા હોય ટકલ્યા હો <laughs> अरे हे टकलेवरचा एक एक केस गलताना मी ह्या पाहिला होत कारण जाणून बुजून कोणी टकल्या होत असत अरे संसाराचा व्याप अनुवांशिकतेचा शाप ना बायकोचा हो ताप हे तीन स्तंभावर टकले पण आता शिखर सप्त असत अरे कवा कवा वाटत मना का टोपी घालावी अर पण घालावी का नाही घालावी यो मोठा सवाल कवा कवा वाटत ते लावा टकलेला का नाही लावावा हा दुसरा मोठा सवाल आहे अरे अर त्याच्यावर पेक्षा मोठा सवाल आहे केस उकलाव ते कस उकलावं फार भयानक सवाल <laughs> याच असं एक ना अनेक प्रश्न माझ्या मनात येत आहे अरे मन वैताकून जात भावून जात एकूच सवाल वाटत होते ते अस हे परमेश्वरा अरे माझ्यात केस रोपणाच्या वेळी तू का एवढा निष्ठुर झालास हा अरे मलाच केस लावताना तू काय एवढा कमिशन घेतलंस हा मग मी ठरवला विचारला अरे पण देवा मला कसा काय तू कमी केस कसा काय कमी लावलंस अरे मी त्याला बोललो एखाद्या कडी कोपऱ्याला पडलेला एखाद्या केसाचा पुचका माझ्या माथी जर लादला असतास तर मीही दिसलो असते इतरांपेक्षा चांगला पण नाही एवढं करून सुद्धा बाकी फक्त शून्य मग मी ठरवलं गेलो आयुर्वेदाची आराधना केली ले, थापावा लेप माथ्यावर अंड्याच्या बलकाचा उडदाच्या डालीचा सा, कडुलिंबाच्या सालीचा सा, कि ते वडाच्या पारंबीचा पण नाही एवढं करून सुद्धा बाकी फक्त शून्य बघू श गेलो टाट मागेन समोरच्या केस दर्दनकाराकडे घेतलं तिथलं धार शस्त्र आणि छाटून टाकले मस्त अनेक केस आणि होऊन गेलो टाकल्या भवर भवर्वर अरे काय कराय असं काल सकाळीच अरे तुम्हाला माहित आहे काय अर तू पुष्पा तुमच्या बद्दल ठेवली अनंती तैसेची राहावी पारावर बसून लोकांची वाहने पाहावी काय अरे तुम्हाला सांगत हो का आता शेकावाचा आखा बसत ना मार्केट डाऊन होईल हम्म अरे पण कसा काय कसा काय महाराजा अरे त्यांनी नवीन बुलेट घेतले ना ती पण करीत कोरी कट्ट बुलेट घेतली हो थोडे मराठीत बोलाल का प्रभू हो हो सत्य आहे हे विधान असत्य माझ्या मुखातून शोभेल का बरे प्रभू या <laughs> राम, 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 काय ना मग कोडा दौरा आमचेकड गोड क्वानगड अरे ना त्या कशाला आपण एकदम मोठी उडी मारली ना म्हणजे काय आपल्या पोराला म्हणजे आपल्या काय माझ्या पोराला माझ्या पोराला मी गाडी घेऊन दिली पड़ काय म्हणतात ते फटफटी काय त्या चुलेट नाही चुलेट नाही काय त्या बुलेट का बुलेट बुलेट आहे हा बुलेट घेतलंय ना धावा तुमचा टवान वाढ करायला टवान एक काय दोन घ्या दोन घ्या तीन घ्या हनीबाबन ज्या खर्च केले नको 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 दोन दोन हा हा का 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 अरे वा लागड्या हा आता मी शांत बसणार मी शांत बसायची शकतो हो का आता खतरनाक काम करतो ए बाबा हूं कोण पक्या <laughs> का आलाय ये <laughs> पक्या काका त्यांची पुष्पाला बुलेट घेऊन दिले काय बुलेट आता तू पण माना पन्नास हजार रुपये पर... दे पन्नास हजार हो ते कशाला गाड्याचा डाऊन पेमेंट बाबा देतोस का अरे कशा <laughs> दे, दे अरे काय आपली पोरा एवढी पायपीट करत्यात ना कॉलेजात जात्यात तर कॉलेजला थोडीशी काय स्टाईल माराय पाहिजे का ना हे बघा <laughs> तू गबस माझे पोराला काय द्यायचं ना त्या मी ठरवीन समजलास तू मध्ये मध्ये बोलू नको बाबू अरे तू आमच्या बारावी लाहीस तुला उड्यातच काय ना ते गाडीची गरज आहे अरे कॉलेजात शिक कुठेतरी नोकरीला लाग त्याच्यानंतर घे नाही का होंडा बिरोंडा अरे अरे होंडा काय घेतोय काशा दादा अरे होंडा म्हणजे त्या पाण्याचा हंडा वाटते होंडा नको त्याला ना मस्त पैकी लाखाची गाडी दे काय ती एफ झेड कायझेड तू आयझेड बिझेड इकडे करू नको समज ना चल चालू पण तो चल तो नीट चल चालू पड पण तुझा काय इकडे लंगड्या तू चल चल पटकन अरे बाबू आम्ही जेव्हा चालत होतो ना अरे असं मोठ चरडेला भोग कस पाण्यात फाटेल चपला नाहीये बंडेला बंड्या तीन तीन दिवस एकूण बंडिया मी घालत होतो बाबा अरे पण जमाना गेला बाबा आता तो जमाना आता गेला आता तसा नाही राहिला अरे कॉलेजला जर गाड्या हिडून जवळ माना काहीतरी इज्जत भेटेल तिकडे बाबू बाबू गाडीची काय रे तुला गरज आहे एवढे लवकर बाबा तू गाडी माना घेऊन देणार आहेस का गाडी घेऊन जर तू गाडी घेऊन तर उद्यापासून कॉलेज असं अरे असं नको रे करू तु तुला गाडीच पाहिजे तु ना अरे बापू तू शिकून ना मोठा साहेब होशील मी तुझ्यासाठी फार स्वप्न पाहिले तुला गाडीच पाहिजे ना गाडीच पाहिजे ना पण शिकून मोठा साहेब याचा हा चल मी तुला गाडी घेऊन त्याचवीधर अरवण पाय हा एक मिनिट हा या यागे हेल्मेट हेल्मेट कसो बाबा मला अरे हेल्मेट घालायचं असं ति का अरे बाबा मी हेल्मेट घालीन बरोबर पण हेल्मेट घाली मग मला गावातली लोक पाहतील का तीन लाखाच्या गाडीचा काय पाहिजे एक काम कर बाबा तू घरा जा मी जरा गावात चक्कर मारून येतो चल बाबू लवकर मी बाय माझा लवकर तर मला तुलपाला दारू चा एखाद घोड पेली नको अरे कुठे ओढतोस मला वारू शिव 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 अनर्थ उघड्या नेत्र आणि अनर्थ भोग मी अरे कुठे या मैत्रीच्या आयत्या येत अडकलो मला वाटतं या पाशातून सुटका झालीच पाहिजे नारू तुला यायचा आहे का नि दारू पिया नाही नाही मी या पापक शाळास बळी पडणार नाही मग झाला आजपासून तू तुझ्या रस्त्याला मी माझ्या रस्त्याला सुटलो रे बाबा त्याचा आता मोकळा वाटतो पाड रंगत दादा इत्यावर नवीन गाडी आहे आपली माग नंबर प्लेट लाव गाण्याचे माग माझे मागू नको <laughs> त्याच्यावर लिहा का फक्त काय रागाने ओव्हरटेक केलाय वागा बाबा <laughs> <laughs> ए वागा <laughs> आज तो, तो वाटतोस र खरा गाडी अभिनंदन अभिनंदन काय मंग गाडीची पार्टी नवीन गाडी पार्टी लागल लागेल पार्टी पाहिजे ते चावी ते चावी ती चल चावी ते थांब अरे थांबला नवीन गाडी राऊंड मारला पाहिजे चावी दे चल बस बस गाडीवर बस तू पण बस ट्रिपल सीट बस बसला साहेब लायसन नाही हेल्मेट नाही ट्रिपल सीट वरून गाडी फुल स्पीड ला चालवत बरा फाईन एक जरा गाडी आमची रस्ता आमचा गाव आमचा तुम्ही कोणाला विचारणार बरोबर आहे का सभापती हे राहू का फोन राहला कुठं फोन केला फोन मिनिट तुम्हाला आला का फोन आलाय वहिनीचा फ्रोन आलायचा हॅलो हा हा हे बस तुम्ही टेन्शन नको रे पुष्पा भाऊ फोनवर बोलता बोलता पण गाडी चालवतो काय चल बस ट्रॅक्टर रुपये रुपये मी सांगतो हजार तर लिमिट मध्ये पियाची कशी पियाची मी कोण बरं अरे कशाच आता शिकवत नाही आमचे दादा काय करू ऍक्सिडेंट झाला पण चुकी कोणाची आहे अरे चुकी राहू दे पण आपण यांना चिकित्सकांकडे घेऊन जाऊ तू जा आपल्या बाबांना फोन कर

बाबू अर बाब अरे काय झालं अरे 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 कोणी डॉक्टर अरे हे बाबू येऊ ना अरे किती लागलं यो अरे बाबू कितीला डॉक्टर अरे डॉक्टर साहेब पाहा ना पाना पाझ्या पोराला काय झालं पाय ना डॉक्टर लवकर चेक करा ना हॅलो आपण का ओके सगळं शरीराचं काय लागलं नाही खर्चटलेलं पण नाहीये पण बहुतेक बऱ्याच भरविकाच असेल तो मस्तकाला आणि डोक्याला बरंच लागलाय त्याच्यामुळे रक्तस्राही बराच झालाय आणि

आम्हाला निर समजला हेल्मेट येत होतो त्याला बीस त्यांनी हेल्मेट बोलली बघितला ट्रिपल सीट बसला त्याच्याकडे लायसन नाही तुम्ही पैसा ना रे काय परिस्थिती आले माझ्यावर तुम्हाला सगळ्यांना हात जोडून मी देते मित्रा थांबवा सांकडे तरी थांबवाया थांबवा अतिशय सुंदर हा एक झालेला आहे मनाला खिळवून ठेवणारा वास्तव दाखवणारा हा ही वाटनाटिका या ठिकाणी सादर केलेली आहे हाच प्रश्न पालघर जिल्ह्यामध्ये सातत्याने आपल्या सगळ्यांना बघायला मिळतो आहे मित्र हो, हीच